Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
दुचाकींची समोरासमोर धडक, तेरा वर्षीय मुलगा जागीच ठार, वृद्धेचा उपचारादरम्यान मृत्यू. हिंगणगाव, तालुका हातकणंगले येथे रविवारी दुपारी दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात तेरा वर्षीय मुलगा जागीच ठार झाला, तर अठ्ठावन्न वर्षीय महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या दुर्घटनेत आणखी तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. फारुख अल्लाबक्ष मुल्ला, राहणार अब्दुललाट, तालुका शिरोळ हे त्यांच्या आई आणि मुलीसह दुचाकी एम एच पन्नास ई त्र्याहत्तर तेरावरून हिंगणगाव येथील नातेवाईकांना भेटून कुंभोजकडे जात होते. दरम्यान आयाम सलीम सौदागर, वय तेरा, राहणार हिंगणगाव हा दुचाकी एम एच झिरो नऊ ए एच चाळीस एक्क्याण्णव भरधाव वेगाने चालवत होता. माळभाग परिसरातील गल्लीतून बाहेर पडताना त्याच्या दुचाकीने फारुख मुल्ला यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात आयामच्या दुचाकीवर मागे बसलेला संस्कार प्रकाश खरात, वय तेरा, राहणार हिंगणगाव याच्या डोक्यास गंभीर दुखापत झाल्याने तो जागीच ठार झाला. तर फारुख मुल्ला, जहिदा अल्लाबक्ष मुल्ला, वय अठ्ठावन्न आणि खातिजा फारुख मुल्ला हे तिघेही गंभीर जखमी झाले. उपचारासाठी त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र जहिदा मुल्ला यांची प्रकृती गंभीर असल्याने उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली असून अल्पवयीन चालक आयाम सलीम सौदागर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.